नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते. त्यासाठी कागदपत्रे अपलोड करण्यासाठी वेगवेगळ्या लाभार्थ्यांना ऑप्शन आलेले होते आणि लाभार्थ्यांनी कागदपत्रेही अपलोड केलेली होती. परंतु कागदपत्रे अपलोड केल्यानंतर आता काही लाभार्थ्यांना Mahabms तर्फे अवैध कागदपत्रे पुन्हा अपलोड करा असा एस एम एस प्राप्त होत आहे. आता त्यांना हे एस एम एस ज्यांना ज्यांना आलेले आहेत त्यांनी काय करायचं आहे, त्यांना तिथं ऑप्शन दाखवत नाही, मग ते कागदपत्रे रीअपलोड कशी करायची आहेत यासंबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून. तुम्हीही या योजनेसाठी अर्ज भरलेला असेल आणि कागदपत्रे अपलोड केली असतील आणि तुम्हाला असा एस एम एस आला असेल तर काय करायचं आहे, चला पाहूयात. तुम्हाला असा एस एम एस पाठवण्यात आलेला आहे, Mahabms अवैध कागदपत्रे पुन्हा अपलोड करा. आणि आता तुम्हाला लॉग इनमध्ये कागदपत्रे अपलोड करण्यासाठी ऑप्शन दाखवत नाही, तर तुम्हाला ऑप्शन कधी यामध्ये पाहू शकता, पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांचे मार्फत कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे ही प्रक्रिया चालू आहे. म्हणजे सोळा जून ते चोवीस जून दरम्यान ज्यांचे ज्यांचे इनव्हॅलिड किंवा अवैध कागदपत्रे आहेत त्यांना एस एम एस पाठवण्यात येईल. आणि त्यानंतर लाभार्थीमार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता कधी करायची आहे, पंचवीस जून ते सत्तावीस जून या दरम्यान तुम्हाला वेबसाईटवर कागदपत्रे अपलोड करण्यासाठी ऑप्शन येणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना आता असा एस एम एस प्राप्त झालेला आहे त्यांना पंचवीस जून रोजी ऑप्शन री अपलोडसाठी येईल, त्यांनी ती कागदपत्रे योग्यरित्या अपलोड करायची आहेत. पंचवीस ते सत्तावीस जून या दरम्यान तुम्ही ती कागदपत्रे अपलोड करू शकता. त्यानंतर कागदपत्राची अंतिम पडताळणी होईल आणि अंतिम लाभार्थी पात्रता यादी दोन जुलै रोजी प्रदर्शित करण्यात येईल. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर तुम्हाला हे एस एम एस आलं असेल तर तर असं हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.